काय आलं?
शाळेत निवडणूक होती.
हां, निवडणूक ठेवला शाळेत?
निवडणूक. वा.
हां, मग आता कुठं चाललायस?
तिथं शाळा निवडणूक होती, मग आता घरला चढले.
हां, घरला चाललायस होय?
होय.
काय नाही, मला तू व्हिडिओ बघतोस, माझं भारी वाटलं आवाले.
होय, माझा व्हिडिओ कॉल की जरा.
व्हिडिओ परवा केली की रे, आणि कवा करू आणि
करायचं का असंच?
असंच करायचं होय?
हं. आता तू कुठे चाललायस?
मी आता जाणार तर गोटा आमचा शेण काढणार.
आयुष्यभर हेच करत बसतोस काय?
हां
आयुष्यभर हेच करत बसतोस काय?
अ मर्दा, आता मग शेतकरी आहे म्हणलं मी आयुष्यभर हेच करायला पाहिजे की रे, काय करू मग?
मग जरा आमचे पप्पा कामाला जात्यात.
कामाला जातो पप्पा.
हा.
जाऊ दे जाऊ दे.
हा व्हिडिओ तो करतोय.
होय, काय म्हणतो
कायम कायम तुझा व्हिडिओ बघतो.
बघताय?
कायम.
तुमचं गाव कुठलं?
बरोबर.
बारवाड.
बरोबर.
चालते, या घराकडे आला तर हळू जावा. कामाला जा म्हणलास होय मला?
वय.
कुठं जाऊ खरं कामाला?
कामाला आमचे पप्पा जात्यात.
हां,
जा की तू बी आमच्या पप्पाला. फो पैसे लई देते.
पैसे देतोय का सांगालायस?
वय, आमच्या पप्पाला सांगतो, फोन नंबर बी घे म्हणस आमचा पप्पाचा.
चाल चालते मग, चल तुमच्या घरला जाऊया चल.
हा, चल.
बस गाडीवर सांग तुला जरा इथं मध्ये सावलीला थांब्या, पुढं थांब.
चल.
चल पहिला इथं सावलीला थांब्या, चल जरा काम आहे तुझ्याकडं.
हा,
सावलीला थांब मग, बरोबर आलो. गाडी राहू दे ना इथं.
राहून दे की.
चालते. तुला काय मग वह्या पुस्तकं काय पाहिजेत काय?
वया पुस्तकं कशाला देतोस? काय म्हणते वया पुस्तकं देतोस? आज काय काय खायला दे की.
खायला हाय सोड माझ्याकडे, मग खायला तेवढंच पाहिजे होय, वह्या पुस्तकं नको?
वया पुस्तकं अभ्यास कुठे होते आम्हाला शाळेत?
येत नाही?
हे.
ए बस त्या दगडावर बस, दोघं जण बसूया जरा, तुझ्याकडे काम आहे म्हणून सांगितलंय.
हा हा.
पहिला खायला काढतो, मग तुझ्यावर बोलायला चालू करतो.
हा हा हा.
जरा काम आहे तुझ्याकडं, सांगणार ना मला काय काय विचारतो ते?
हा.
काय कर आता, हे आणलं एवढं खा.
हा.
हां, खा की खा.
हा. नियोजन गच्चच केलास की झाडाखाली.
होय, झाडाखाली मग काय करायचं, ऊन नाही खाय, शेताकडे जायला लागतंय, असं काय तर काय तर घेऊन फिरतो रे मी. ते सोड, निवडणूक कोण जिंकलं काय कसं काय सांगे जरा.
मला उभा केल्या आणि ते मतदान मला देई नाही.
हां हां,
एक एक महिने माझ्याकडनं खाल्ल्या.
पोरं वय, मग कोण निवडून आलं रे नेमकं निवडणूक?
हा. मुली.
पोरगी आली मग कॅप्टन पोरगी झाली होय वर्गाची.
वय. वय, मग नाव पट्टा तेवढं वाढले आणि पाठवली.
हां <laughs> होय की रे, काय अवघड आवाय. आणि पोरं मर्दा पोरासनी मतच टाकत नाहीत बघ का नाही?
वय, मुलीच जास्ती झाले.
मुलगीलाच मत पडलं वय जास्त. तुला किती मतं पडली मग?
मला एक बी पळाने मुलीच जास्त पडल्यात.
आणि मग खायला दिलं तास त्याचं काय झालं रे? मग विचारलं नाहीस तू एवढं दिवस खाल्लासा आणि मत का टाकलं नाहीसा म्हणून?
कशाला तिथूच म्हणाल्यात.
होय, आता असू दे, आता इथनं पुढं काय कर, तू काय खायला ते देत जाऊ नकोस कोणाला.
वय.
ते सगळं फुकटचं खात्यात, तुझ्याकडनं हायम सांगतात आणि ते मतं टाकत नाहीत रे. असं ते खात ते, जाऊया आमच्या शेताकडं.
वय. हा.
खा, भारी आहे की नाही? काय आहे माहिती आहे की नाही ते?
हाय. आई.
काय आहे ते?
शाबू जोडा.
माहीत आहे. खा हळू खा की, पाय असं मांडी घाल जरा सांग तुला. खा.
खरं काय पण म्हण, तू मर्दा एकदम नेत्याकडे दिसायलाच, खरं काय निवडून आला नाहीस मला काय समजलं नाही हवा.
त्या मुली मध्ये मुली मुलीच की.
पोरगीत आहे रे, पोरगी थांबून चूक केली बघ का नाही. जर त्या ठिकाणी तुझ्या ठिकाणी पोरगा असता का नाही फाईटला तर तू निवडून आला असतास बघ.
पो- होय. एकट्याच वचा वचा कुठं खालायस?
हा
त्या आजीला पाप द्यायचा पाप शिन कुठं कलाल्या.
तिथं आजी आहे ते होय, देऊन येतो की काय देऊन येऊ आता?
वय.
बर्फी एवढं उरले, बर्फी देऊन येऊ.
बर्फी देऊन जा तेवढं.
खरं काय सांगू तिला कोण दिले म्हणून?
मी दिले म्हणून सांग जा.
माझं नाव सांगायच नको, तू दिलास म्हणून सांगतो आबा.
हा हा.
हा चालते, आलो इथंच थांब, इथनं जाऊ नकोस काय, आणि गाडीकडे लक्ष ठेव रे. तर भावानो आता इथं का आमच्या इथं का नाही आजी का नाही शेणकूट लावल्यात. काय करलास आजी?
शेणकूट लावाले बा.
शेणकूट लावलास वय?
मग मुहूर्तानं शेणकूट लावाले.
मुहूर्त चालू झाला म्हणा.
झाला की आता उन्हाळा आला नाही.
हम्म, वय मग आता किती दिवस लावतास शेणकुट हे?
हे आता शिमग्या पतूर पाडव्या पतूर लावतावच की.
ते असं बडवतात ते बडवा की कसं करतात बघूया जरा.
हे की बाबा, आता ह्याला काय आहे?
हम्म आता हे का नाही सगळं विकत पण घ्यायलात लोक.
घेतात की रुप दोन रुपयाला एक शेणकूट आहे ते.
मग काय जेवला असतं का नाही?
कुठलं जेवतोस, हे काम करायचं नको.
होय आता काय करा, ह्यात का नाही गोड बर्फी आहे एक माझ्याकडनं गोड म्हणजे काय तर घ्या.
हां
माझं पण जरा का नाही काय झाले पगार त्यांनी चालू झाले आता.
हां
हम्म हे घ्या गोड खावा.
आणि ठेवा असं सोड.
हम्म काळजी घ्या, हळू काम करा.
हां, काम तर.
सापती नसतात इकडे, सापती नसतात म्हणलो लय रानात.
हां, साप आम्हाला बघून लांब जातात.
<laughs> काय सांगायला ते तर खरंच आहे सोडा.
<laughs> होय, हे रोज रोजच आहेत म्हणतात, आम्हाला बघून लांब जातात.
होय होय बरोबर आहे की.
त्यालाच नाही भिवून आम्ही काय करायचं, रोज रानातच असायचं आणि असल्या उन्हात
होय ह्या वयात काम करायला का नाही लय भारी वाटलं.
हां,
आम्हाला आता कंटाळा येते काम करायला.
काय करायचं सांग.
हम्म वय किती आहे तुमचं?
खरं आमचं वय असेल की साठ आता.
साठ आहे.
हं.
हे काय डोक्यावर ऊन आहे तरी पण असं या असल्या उन्हात काम करलायसा.
ते काम नाही, ते जे बसूच वाटत नाही.
हम्म चालते चालते. तुमचं शिक्षण किती झाले मग?
शिक्षण काय भिक्षण, हे शान लावायचं, हे लोटायचं, जेवण करायचं, रानात जायचं, भांगलायचं, हेच की.
हां भंडारा लावा असं काय बाळूमामाचा आहे काय?
नाही बाबा, वर देवाला गेलता महालिंगरायाला.
हां हां मालिंग राहायचा आहे होय. हम्म आशीर्वाद राहू दे तुमचा, आशीर्वाद राहू दे.
बरं बाबा, असून दे रे लोक, असून दे, असून दे बाबा.
हम्म येऊ काय?
तू कोणाचा लोक?
मी संजय कमते.
ह्यो ह्यो हा, त्याचा लोक थोरला काय?
होय होय थोरला होय होय एकटाच की मी.
एकलाच की तू? एकलाच ना मग? तू प पहिले एक वारलं तर काय करायचं सांग बाबा.
भाऊ एक वारला की माझा. हम्म आशीर्वाद राहू दे.
मग आता काय काम करतोस तू?
मी काय शेतीच करतो. तुमचा आशीर्वाद राहू दे माझ्यावर.
बर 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 बर.
हां काळजी घ्या. येऊ काय?
हां हां हां, आणि भेट बाबा.
हां भेटतो भेटतो घ्या. तर आता आजीला बघितला सा, आता हे बारक्या काय करलाय की नाही इथं जरा बघूया काय. आमच्या गावातली पोरं लय वांड आहेत.
वावड्या त्या आजीला काय कर दिला खाल्ला? त्या आजीला दिलास का तूच खाल्लास?
ए वा आजीला दिले त्याचा विचार नाही जा. तू खाल्लास का नाही?
नाही बा, ठेवलं.
आणि खाय का टाकलास रे? खा किती आहे?
नको, पहिला आजीला देऊन ये जा.
हां बास. अरे आजीला दिले रे, विचार आजीला पाहिजे सर, विचार की वरडून विचार दिलाय की नाही म्हणून.
ओ आजी, दिलाय काय?
बघ तिथं बा दिलोय आहे काय काय उपयोग नाही हवा तुझा, नुसतं नामपट्टा वाढून घेऊन आलायस, कोण मतदान करायला नाहीत काय नाही तुला, आणि आलायस तसं तरी कामं.
हा. वावड्या गबास माझ्यावर आ, काहू नको मला.
हां असू दे असू दे, चल आता काय करूया, आमच्या गोट्यात शेण कावड्यान जाव्या चला बा घरला बस.
वावडे मी काय मताला पडत जाणार नाही बाबा शाळेत.
का रे
ते एका रुपयाचं दररोज शंभर रुपयाचं त्यांनी खायला दिलं चॉक मग चॉकलेट त्यांनी देऊ ना आणि मत मुलीसनी दिलात की का.
शंभर रुपये खर्च केलायस तू? हां पोरगीलाच येतात रे मत, असं करतात बघ हे नाही.
व
बस आबा आता गाडीवर जाऊया, जाऊया चल.
चल मुलींच्या संग नादाला लागायचं नाही बाबा परत.
तू विश्वासच ठेवायचा नाही रे कोणावर. तुला काय वाटलंय रोज खायला देतोस म्हणल्यावर तुला मत घालतात वाटलंय पोरं.
व तू एक देतोस रे.
हम्म बरोबर आहे की. मी तुझ्याकडनंच आहे रे, तुमच्या वर्गात सांगून ठेवू काय तू माझा दोस्त आहेस म्हणून?
ठेव की.
हम्म, चालतं चालतं. तुला काय अभ्यास येते का नाही?
येत नाही येत नाही.
हा मग तुला कसं कॅप्टन करतील रे, काय येत नाही आणि?
मुलीसने बी येत नव्हतं, मुलीसने कसं केली?
हम्म, असू दे असू दे घे. आता बघूया, आता इथनं पुढं पोरगी असली तर तू उभा राहू नकोस बाबा, पोरगा असला तर तेवढंच राहा.
पोरगा असल्यावरच राहणार आता.
हम्म, बस गाडीवर बस लवकर.
त्या मुलींना मुलींचा व्हिडिओ जास्त करायलायस आणि मुलीसने पैसे देऊन द्यायलायस.
अरे नाही रे, तुझा पण व्हिडिओ करतो मी, सांगावले की बस गाडीवर.
आम्हाला आमचा व्हिडिओ केला फक्त चोला देणार तू वयात ये ना.
हम्म, आणि मुलीसने काय पैसे देतोय मग?
हा पैसे दिलेले मी व्हिडिओ बघितले.
अरे आता असं दे बघूया ते कुठले व्हिडिओ काय झाले बघूया. तू बस सांगतो तुला, देतो पैसे देऊन देतो बस. जाऊन दे काय
हा
गस जर बा हँडलला पडशील काय.
हा हा कॅमेरा नेटकाच आहे की ह्यो.
अय मर्दा पन्नास हजार रुपये दिले बाबा त्याला, पैसे गेल्यात.
हा मग बा पैसे घेतातच रे, पैशाशिवाय जग चालतच नाही.
होय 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 पैशाशिवाय काय चालत नाही रे. आणि गज धरलास ना तो गाडी हँडल गज धर बघ.
होय हा धरले तू स्पीड न चालू.
उतर.
तो कोण रे आमदार?
<laughs> कसा आहे नाम मी म्हणून.
हे काय चड्डूलाच असती
अहो अरे उकडाले मग चड्डीवर थांबायचे की.
मयुरीत पावतो पाऊस घे.
तो कुठे पोहतोच ना रे पजा.
होय ते ना माझ्या ह्याला जरा विचार काय केला तिकडे के काय केलं सांगायला. शाळेतली की नाही निवडणूकला उभा राहून सांगितलं तर वर्गाचं कॅप्टन करतो म्हणून, आणि पोरगी आणि पोरगा म्हणजे पोरांच्यात राहिला रे, एक पण मत टाकाय नाहीत म्हण.
हा हा. अहो काय रे मग तुझा उपयोग असल्या आवरून गेलास मर्दा.
आणि किती रुपये खर्च केला विचार की वाघ महिन्यात
किती गेलायस?
एक अं, शंभर ते झाले
अहो
शंभर रुपये रोज खायला खाल्ल्यात म्हणा, आणि एकटा पण मत टाकाय नाही वाघाला.
बरोबर मारलं की तुझं.
गंडवला तर यावं तुला हो ने.
पंडवल्यात असू दे, त्यांची वेळ येणार आहे, त्यांची वेळ येणार आहे.
अं? होय त्यांची पण वेळ येते घे. आणि कोट पण काय त्यासाठी खरेदी केला तसं काय रे, निवडणुकला राहिलास एकदम वाघ फुल कॉन्फिडन्समध्ये निवडून येणार म्हणून का नाही.
वय वय
काय अवघड आहे बा, असं करतात बघ पोरं पण का नाही, पोरीसने मतं टाकतात, आमच्या पोरांचं अवघड होतंय.
आधी येणार का काय शेण काढाय?
गेम केलं.
आमचं का नाही आता गोटा ह्योच आणि इथंच म्हस बेस आहे बघ, कसा आहे बघ जरा टकटकीत.
शेण किती दिवसाचं आहे रे?
शेण आठवडाच आहे,
आठवड्याचं काय साधं काय को काढतोस का नाही?
रोज काढायचं आहे मग ते.
मग रोज काढा नको,
तुम्ही कसं करता सा
हागल्या पट्ट्याला काढायचं.
काय सांगालायस? होय. आणि आमचा आद्या बघे कामं करते मरता रोज. तू असं येते का तुला कामं कराय?
वावर मारली की रे का मला मारली की वावर
अरे मारली की रे ते ना होय.
मस्त कवले हलकुल आहे बघ जरा.
मग तुमची मत कसली आहे?
डॉन आहे डॉन आहे.
होय ते ना आमच्या आद्याला काय शाळेत येते का नाही रे?
त्याला कुठे लावण्याला येते?
हा येत नाही, कायच येत नाही.
अहं.
अरे शाळेत काय येत नाही म्हणजे तुला?
येते का काय तर सांगायला ते त्यालाच येत नाही.
खरं आमचा आद्या कामं कसं करते बरं रोज? असं काय तर कामं तेन करा शिकले तू पण नुसतं कोट.
कुठलं काम बिम काय करायचं नाही बा, निवांत फिरायचं.
हा निवांत फिरायचं आहे मग असं होते बी एक पण मत टाकत नाही निवांत फिरल्यावर.
कोट घालून
अरे आता काय सांग की एक तर मत.
बाबा गेम केलं भावाचं.
काय कर आता नंतर ना का नाही संध्याकाळी ये घराकडे, जेवाय बिवाय जाऊया, ढाब्यावर जाऊया.
हा हा हा
हा जाऊन दे. आणि ते कोट काय खास ते ह्याच्यासाठीच घेतलं असं काय मतदानसाठीच?
वय हा.
काय सगळं वाया गेलं बघ नाही. चालते जा हळू जा.
तुझ्या भाऊ मार.